Bahujan Aaghadi Chandrapur लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजेश बेलेजी यांच्या प्रचारासाठी आयोजित आजच्या या जाहीर सभेचे प्रमुख मार्गदर्शक अब्दुल रहमानजी, महाराष्ट्र राज्याचे पक्षाचे मुख्य प्रवक्ते आपले नेते ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंगजी, या मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून, खास करून या सोशल मीडियाच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यातल्या या लोकसभा क्षेत्रातल्या लोकांमध्ये, म्हणजे आता काँग्रेसला सपोर्ट करणारे लोक जाम खुश आहेत, सगळ्यांना दारू भेटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे निवडणुकांच्या काळामध्ये काँग्रेसचा आणि भाजपाचा हा परंपरागत शस्त्र आहे. ते लोकांचा विकास करून लोकांना कधी मतं मागत नाहीत. निवडणुकांच्या काळामध्ये जेव्हा त्यांना दारू, मटण आणि पैशाचा वापर करण्याची नामुष्की येते, तेव्हा काँग्रेसच्या आणि भाजपाच्या पुढाऱ्यांना हे माहीत असतं, जनता जर शुद्धीवर राहिली तर आम्हाला मतदान करणार. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करतात लोक बेशुद्ध राहिले पाहिजे. आणि त्यामुळे धानोरकरांचं त्या बाबतीत कुणी हात धरेल असं मला ते काही वाटत नाही. या जिल्ह्यामध्ये दारू पिऊन ज्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, हजारो महिलांचे कपाळावरचे कुंकू पुसले गेलेले आहेत, अरे ज्यांच्या घरात दारून कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्या धानोर काय फक्त धंदा माहिती आहे. हजारो लोक झाले त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही. हजारो कुटुंबांना उद्ध्वस्त करून राजकारण करणाऱ्या अवलादी या काँग्रेस पार्टीच्या अवलादी आहेत. असल्या अवलादींना निवडणुकीमध्ये ताकद द्यायची. मला आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टीमध्ये अनेक लोक फरक करतात. भाजपा कमी है और काँग्रेस उसकी मम्मी है. हे दोन लोक वेगळे मानतात, ते सगळे धन्य आहे बाबा. अरे सगळे भाजपाचेच लोक काँग्रेसमध्ये पुरले आहेत. हे विजय वडेट्टीवार काय काँग्रेसचा माणूस आहे का? खरं सांगा बरं. हे नारायण राणेचं पिल्लू आता कुठं जाईल काही खात्री आहे? आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या समोर कोणताही नेता तोंड उघडणार नाही. ज्यानं तोंड उघडलं भाजपाचे लोक त्याची फाईल उघडतात. उघडारे फाईल म्हणतात त्याची.
त्यामुळे कितीही मोठा नेता असू द्या, अहो सोनिया राहुल दोघं बिचारे ईडीच्या चक्रात आहेत. त्यामुळे अनेक लोकांना राजकारणातला हा सगळा अर्थाला समजायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टीचं राजकारण, या दोघांच्या राजकारणाला मी समजून देण्याचा प्रयत्न करतोय. अरे हे जे आता आमचे लोक मुद्दे मांडतात ना, रोडचे, नालीचे, पाण्याचे, लाज वाटली पाहिजे. 70 वर्षानंतर सुद्धा ह्याच्यावरच भाषण करायचे आम्ही. भारतीय जनता पार्टीच्या आणि काँग्रेस पार्टीच्या पुढाऱ्यांना विचारा, काँग्रेस पार्टीने देशावर 55 वर्ष राज्य केलेलं आहे. भारताचा पहिला प्रधानमंत्री पंडित नेहरू पासून मागचा प्रधानमंत्री मनमोहन सिंग पर्यंत, आणि हा देशाला भेटलेला अजीब आणि खेळतो, कधी माकडासोबत खेळतो, बघितलंय की नाही? कधी मोरासोबत खेळतो.
हो, बघितलंय.
अरे या प्रधानमंत्र्याला सांगा की चंद्रपुरात ये, ताडोबामध्ये आणि एकदा वाघासोबत पण खेळून दाखव. तुझ्याही डोक्याचा ताप मिटेल, आमच्याही डोक्याचा ताप मिटेल. अजीब प्रधानमंत्री, आणि त्या प्रधानमंत्री मोदीची चमचेगिरी करणारा हा आपला मुनगंटीवार. आगे बढो, आगे बढो. आता मुनगंटीवारच्या चमच्यांना साधे साधे प्रश्न विचारा. भारतीय जनता पार्टीने घोषणा दी, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार. प्रचार त्यांचा नका करू, जरा विचार जरा थांबा. दिली होती का नाही घोषणा? हे भाजपाच्या चमच्यांना लाईव्ह तर विचारा तर खरं. भारतीय जनता पार्टीने अनेक घोषणा दिल्या, त्यातली फार महत्वाची घोषणा आहे, अब की बार अंतिम संस्कार. भारतीय जनता पार्टीचा अंतिम संस्कार करायचे की नाही करायचे? शिव्या द्यायच्या नाही. रोड रोलरचं बटन दाबणं म्हणजे भाजपाच्या बदमाश पुढाऱ्यांचा गळा दाबणं.
हा बिलकुल.
खटाखट खटाखट बटन दाबा, पटापट पटापट मरतात.
बराबर.
भाषण करून मेले असले तर ते भाषण करणार आहे ना रेल्वे इंजिनवाला. हा रेल्वे इंजिन बघितलं का राज ठाकरेंचं? हे राज ठाकरेचं इंजिन म्हणजे बगीच्यातलं इंजिन आहे, तिथं फिरत राहतं बघा लहान पोरांचं भाषण. तो बी फार जोरदार भाषण करायचा. भाजपाच्या लोकांनी एका ईडीच्या कार्यालयात बोलवला. कुठं? अगोदर म्हणायचा लाव येतो व्हिडिओ. आता तो माणूस एका सेकंदात बदलला की नाही?
बदलला.
आपल्या देशामध्ये एखादा माणूस जर श्रीमंत झाला तर त्याच्या पाठीमाग ईडी, आयबी, सीआयडी लावली जाते आणि कसून चौकशी केली जाते, हा साला श्रीमंत कसा झाला? अरे पण करोडो लोक गरीब भिकारी कंगाल आहेत, तर हे गरीब काय त्याची कोणी चौकशी करतं?
माणसं गरीब काय, माणसं बेरोजगार काय, या देशातल्या उद्ध्वस्त बेचिराख लोकांची कुणी कसून चौकशी करत नाही. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भाजपाच्या लोकांना साधा प्रश्न विचारा. उज्ज्वला गॅस योजना मोफत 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 केला की नाही प्रचार? अरे हे लोकांना लोकांना काही बोलतात. तुम्ही इथं बसलेले लोक सांगा, गॅस मोफत आहे का? प्रचार तर करता भाजपवाले. उज्ज्वला गॅस योजना आम्ही 5 कोटी की 6 कोटी घरामध्ये पोहोचवली आणि प्रत्येकाला गॅस मोफत पोहोचवला. पण प्रत्यक्षामध्ये इथं बसलेल्या प्रत्येक महिलेला माझी विनंती आहे, गॅस भरणारी महिला, किराणा भरणारी महिला, पेट्रोल डिझेल टाकणारा माणूस मोदीजींना 2-4 शिव्या दिल्याशिवाय गॅस भरतो का? 2-4 100%. पण निवडणूक आली की परत भाजपाच्या लोकांचं ठरलेलं का हिंदू खतरे में है. ते नारायण राणेचं 4 फुटाचं पोरग फिरतं महाराष्ट्रभर. या महाराष्ट्रात 58 मोर्चे आहेत, जनाक्रोश मोर्चे. एका बाजूला कालीचरण महाराज, एका बाजूला नितीश कुमार आणि त्यांचा सगळ्यांचा गुरु कोण? हा तुमचा नशीबवान महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, नशीबवान. कारण गोपीनाथ मुंडेंच्या कारला साधी इंडिकानं धक्का दिला तर गोपीनाथ मुंडे वारले आणि चारदा हेलिकॉप्टर मधून पडलं तरी टरबूज फुटलं नाही. अरे माहिती ते कारस्थान. अरे कोण कुणाचा कधी काटा काढतं, ते काटा काढण्याचं राजकारण आपल्याला समजतं का? मी आपल्या सर्वांमध्ये आणि या आपल्या प्रचार सभेमध्ये अधिक वेळ घेणार, पण एक आमचा शायर म्हणतो की अजीब मोड पर पहुंचे है सियासत के कदम, अजीब अजीब मोड़ पर पहुंचे है सियासत के कदम, जख्मों को देने वाले अब दवा बांट रहे हैं, और पहले तो मेरा घर तबाह किया यारो, अब दोस्ती में आके गला काट रहे हैं. हे सगळे राजे महाराजे रती महारथी भिकाऱ्यासारखं तुमच्या दरवाजात उभे आहेत. आणि हे भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणतात मोदीची गॅरंटी आहे, म्हणजे मुनगंटीवारची काही गॅरंटी नाही बरं, मुनगंटीवारची गॅरंटी नाही, फडणवीसची गॅरंटी नाही. त्यांना सगळ्यांना माहिती आहे चीनी माल आहे बिना गॅरंटी वॉरंटीचा. त्यामुळे सगळे बीजेपीचे लोक उठतात आणि म्हणतात मोदीची गॅरंटी. आता या मोदीच्या आणि भाजपाच्या चेल्यांना विचारा की आम्हाला कोणती गॅरंटी पाहिजे. अरे गॅरंटर आम्हाला बँकवाले मागतात हो, खरंय की खोटं आहे? बँकेमध्ये आम्ही जेव्हा कर्ज मागायला जातो, या देशातली एक सुद्धा आम्हाला मोफत कर्ज द्यायला हे एक दोनच प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की गॅरंटी कशाची पाहिजे? ते एक कार्ड काढले भाजपच्या लोकांनी, आधार कार्ड. त्याचा काहीतरी उपयोग आहे? काय उपयोग आहे त्याचा? मी आमच्या खासदारांना म्हणजे आमच्या बेले साहेबांना विनंती करील, बेले साहेब, हे आधार कार्ड बंद करा बाबा जाऊन त्या लोकसभेमध्ये. आणि काही कार्ड आणायचंच असेल ना, ते पॅन कार्ड, वोटिंग कार्ड, तुमचं काय आधार कार्ड, हे सगळे कार्ड बंद करा आणि जमलंच तर उधार कार्ड आणा. एक एक लाखाचं क्रेडिट कार्ड या देशातल्या गरिबांना दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे? त्याची गॅरंटी घेणार का भाजपचे लोक? अरे, या देशातल्या लोकांना मोदीजीच्या शब्दाच्या गॅरंटीचा उपयोग नाही. भारतीय जनता पार्टी इतकी हिंदू धोक्यात आहे असा प्रचार करायचा. फक्त माझ्या वतीनं भाजपाच्या लोकांना एवढा प्रश्न विचारा, भारतीय जनता पार्टीची माणसं बीफ करतात. बीफ तुम्हाला माहिती आहे? बीफचा व्यापार करणाऱ्या दोन कंपन्या आहेत. एका कंपनीचं नाव आहे अल्लांना प्रायव्हेट लिमिटेड आणि एका कंपनीचं नाव अल्लारा प्रायव्हेट लिमिटेड. या दोन्ही कंपन्याकडून भाजपाचे लोक करोडो रुपये घेतात. ते आता इलेक्ट्रल बॉन्ड मधून स्पष्ट झालं. झालं की नाही झालं? आमच्या हिंदू समाज बांधवांमध्ये इतका आग तांडव करतील, आमच्या लोकांना भडकवतील. अरे, तुम्हाला बीफचा व्यापार इम्पोर्ट एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या, या कंपन्या तुम्हाला 2-2, 3-3 कोटीचा चंदा देतात. भारतीय जनता पार्टीचे बेशरम लोक तो चंदा घेतात आणि आपला पक्ष चालवतात आणि इकडं जनतेला मात्र हिंदू आणि मुसलमानांच्या भाषा करतात. यांचे हे नकाब जनतेच्या दरबारात फाडले पाहिजे. म्हणून आपल्याला शेवटचं एक महत्वाचं उदाहरण देऊन मी थांबणार. आपल्या सर्वांच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अरे कायदे कोणते बनवायचे, कायदे बनवण्याची गरज आहे. त्यांच्याकडे पिवळे राशन कार्ड आहे, त्यांच्याकडे नारंगी राशन कार्ड आहे, जे खऱ्या अर्थानं APL आणि BPL च्या देशातले गरीब नागरिक आहेत, त्या गरीब लोकांना 5-5 लाखापर्यंतचे कर्ज बिना गॅरंटी वॉरंटी मिळाले पाहिजे. अशा प्रकारची या देशामध्ये आपल्याला तरतूद करावी लागणार आहे. कोण आमची गॅरंटी घेणार? कोण आम्हाला पगारपत्रक देणार? आणि कोण आम्हा लोकांना सातबारे देणार? या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला विचारलं पाहिजे की शिवसेनेचा नारा 7-12 कोरा, झाला का सातबारा कोरा? आता शिवसेनेचं सरकार आहे, भाजपचं सरकार, सगळे सातबारे बोजाखाली आहेत. लाखो करोडो शेतकरी कर्ज उचलून आज कर्ज बाजारी आहेत. या भारतीय जनता पार्टीने आणि शिवसेनेने जे आपल्याला वादे केलेले आहेत त्या वाद्याचा पहिले हिशोब घ्या, अशी आपल्या सर्वांना मी विनंती करेल. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण भाजपाची एक नवीन योजना मी ऐकली, मला सांगितल्याशिवाय काय राहत नाही. 400 रुपयात आयुष्यभर बसून खा, ऐकली का? सगळे लोक बळी पडतील त्या योजनेला. किती रुपयात? मला पण आश्चर्य वाटलं, म्हटलं अशी कोणती योजना आली बाबा? ती योजना बघायला गेलो मी तर 400 रुपयाची प्लास्टिकची खुर्ची होती. ते म्हणे हे पार प्लास्टिकची खुर्ची घ्या आणि बसून आयुष्यभर खा. भारतीय जनता पार्टी असे खोटे दावे करणारा पक्ष आहे, बदमाश लोकांचा पक्ष आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी काँग्रेसच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना विनंती करेल, काँग्रेस पार्टी सुद्धा त्याच प्रकारचा पक्ष आहे. काँग्रेस पार्टीने बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं, भैयासाहेब आंबेडकरांना पाडलं, बाळासाहेब आंबेडकरांना पाडलं. अरे बाबासाहेबांचं खानदान तुम्ही 50-70 वर्ष झालं मध्ये पाडलं. बाबासाहेब आंबेडकर काँग्रेस मत बनना हा देणार बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाकडे दुर्लक्ष करा. आणि हे जे काय तुमच्या चंद्रपुरातले छोटे मोठे भामटे स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा जास्त हुशार मानणारे एक टोळक जर या महाराष्ट्रामध्ये काम करत असेल तर त्या सगळ्या टोळ्याला सांग, काय टोळ्यांचं राजकारण हो? 1957ला या महाराष्ट्रात आरपीआयचे 9 खासदार होते देशभरामध्ये आणि 29 आमदार होते, होते की नव्हते? म्हणजे आरपीआयच्या सगळ्या टोळ्या, आठवले, कवाडे, दरवाजे, खिडक्या, जे काही पुढारी आहे त्या सगळ्या पुढाऱ्यांनी काय काम केलं 70 वर्ष? भाजपाला रोखण्यासाठी काँग्रेसकडे चला, एवढंच अभियान आहे एक कलमी. आतापर्यंत तेच करत आले. भाजप रोखायची, चला काँग्रेसकडं, भाजप रोखायची, चला काँग्रेस. या सगळ्या वर्ष हे धंदे केले. धंदा आंबेडकरी विचाराचे पक्ष महाराष्ट्राच्या या राजकारणातून नामशेष झाले आणि काँग्रेस बसलेला आहे. मी बाळासाहेबांचे आभार मानतो की त्यांनी आपलं स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण देशात टिकवून ठेवलेलं आहे. नाही तो कोणी पुढारी नाही, नेता नाही. नितीन राऊतची अवस्था बघितली का? कोणी कोणी पाहिलं टीव्हीवर?
राहुल गांधींच्या पदयात्रेत आमचे नितीन राऊत निघाले तर राहुल गांधींच्या सुरक्षा रक्षकांनी बेदम मारले की नाही? कॅबिनेट मंत्री माणूस जर नितीन राऊत सारख्या काँग्रेसमधल्या एका नेत्याला राहुल गांधीला भेटण्यासाठी जर लाता मारल्या जात असतील, नितीन भाऊचा डोळा फुटला, नितीन भाऊ ऍडमिट झाला, झाले की नाही झाले? ही अवस्था पहिले समजून घ्या. या महाराष्ट्रात कोणीही नेता नाही. तेव्हा नांदेडमध्ये अक्षय भालेरावची हत्या होते, कोणता पुढारी तुमचा भेटायला जातो? जेव्हा रेणापूरमध्ये गिरधारी तपघालेची हत्या होते, आम्हाला लाज वाटते या गोष्टीची. देशाचा प्रधानमंत्री, साधा ऋषभ पंत नावाचा क्रिकेटरचा ऍक्सिडेंट झाला तर त्याच्यावर ट्विट करणारा आपला प्रधानमंत्री, पण या देशातल्या अनुसूचित जातीच्या लोकांचे जेव्हा मुर्दे पडतात यांना साधं सुद्धा जाग येत नाही. या सगळ्या खून खटल्यांमध्ये आपल्या वंचित बहुजनांची लढाई लढणारा एकमेव नेता कोण असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना मी विनंती करेल की कुठल्याही भानगडीमध्ये पडू नका. खास करून दारू, मटण आणि पैसा याच्या पलीकडे काही काँग्रेस भाजपाकडे असत नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून तुम्हाला शेवटची माझी विनंती आहे की नोटों के घने घने बादलों में बिकते हैं, नोटों के घने घने बादलों में बिकते हैं, और ईमान जिनका कच्चा है वो तो पलों में बिकते हैं. और बनाया भीम ने जिनको दुनिया खरीदने की काबिल, अफसोस कुछ लोग दारू की बोतलों में बिकते हैं. त्यामुळे दारूचा महापूर येणार आहे, दारू, मटण, पैसे आणि यांच्या सगळ्या भामट्या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. 19 तारखेला रोड रोलर समोरचं बटन दाबून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बेले साहेबांना प्रचंड बहुमतानं आपण विजयी.